पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बहुउद्देशीय शिक्षण संस्था व धनगर अधिकारी कर्मचारी संघटना उमरखेड यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय धनगर उपवधूवर परिचय मेळावा दिनांक 29/12/2024 रोजी श्रीराम सेलिब्रेशन लॉन्स, उमरखेड येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, मुख्य उपस्थिती नवनिर्वाचित आमदार किसनराव वानखेडे व बीजेपी जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भूतडा, प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे, नांदेड उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भास्करराव पंडागळे व प्रास्ताविक आनंदराव चिकणे, तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर संजय देवराव शिरगिरे यांनी केले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून मान्यवरांचे स्वागत समाज बांधवांनी केले. उमरखेड विधानसभाचे नवनिर्वाचित आमदार किसनराव वानखेडे व नितीन भुतडा यांचे सकल धनगर समाज महागाव उमरखेडच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच खासदार नागेश पाटील हे व्यस्ततेमुळे त्यांचे चिरंजीव कृष्णराव पाटील यांचाही सत्कार समाजाच्या वतीने करण्यात आला. समाजकार्यात नेहमी अग्रेसर असणारे सेवानिवृत्त RTO Govindraoji Taske यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर राज्यस्तरीय वधूवर या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर वधूवर परिचय अनेक मुलामुलींनी यावेळी दिला. समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी समाजाचे ज्येष्ठ नेते बळवंतरावजी नाईक, भास्कर पंडागळे, बाळासाहेब चंद्रे, राजेंद्र अर्जुनराव कवाने, बाळासाहेब नाईक, सतीश नाईक, सविता चंद्रे, खंडेराव लकडे, कैलासराव हुलकाणे, कृष्णापूर सरपंच अमोल चिकणे टेंभी, डॉक्टर गजानन येल्लोरे, डॉक्टर शिवानंद कवाने, डॉक्टर विक्रांत भोसकर, अमोल कवाने इत्यादी समाजाचे मान्यवर आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी डॉक्टर विकास महात्मे यांनी मेळाव्यातील समाज बांधवांना मार्गदर्शन करताना म्हटले की सर्व शाखीय समाज एकत्र आल्यास समाजाचे अनेक प्रश्न सोडवू शकतात. धनगर जमातीची ST आरक्षणाची प्रलंबित मागणी या सरकारने वेळेत सोडवून समाजाला न्याय द्यावा अशी भावना समाजाच्या वतीने व्यक्त केली. तसेच उमरखेडसारख्या ग्रामीण भागात राज्यस्तरीय उपवधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन ही एक गौरवास्पद बाब आहे. या माध्यमातून समाज एकमेकांशी संवाद, चर्चा करून पैसा, वेळ, श्रम वाचवून विवाह जुळवण्यास मदत होते. त्यानंतर ह्या मेळाव्यास लाभलेले प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे यांनी यशवंतराव होळकर व अहिल्यादेवी होळकर यांच्या गौरवशाली इतिहास प्रत्येक समाज बांधव भगिनी यांनी माहिती करून घेतला पाहिजे. यामुळे समाजाची वैचारिक प्रगल्भता वाढून समाज उन्नती व प्रगती करू शकतो. तसेच समाजातील प्राध्यापक वर्ग व बुद्धिवंत यांनी एकत्रित येऊन समाजाला दिशा देण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे अशी भावना व्यक्त केली. तसेच राजे नवसाजी नाईक यांचा इतिहास या भागातील समाज यांना माहिती असला पाहिजे असेही त्यांनी म्हटले.
पुष्कळांना मिळालेलं आहे, पण आपल्या इथून अर्जच कमी झाले. घरकुल योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, त्याचा हा आवाज बरोबर येतो तर त्याचा फायदा पण आपण घेतलेल्या पुष्कळांना मिळाला आहे. घरकुल परभणी साधारण 4630च्या जवळपास घरकुल, त्याचा पाठपुरावा मी करतो. आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, बाकीचे लोक आहेत, ते करतात, आपापल्या जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष. घरकुल योजना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने 2014 पूर्वी एकही सभागृह नव्हतं, एकही सभागृह नव्हतं. आणि आता 5, 10, 15, 20, 25 लाखाचं नाही, तर 1 कोटीचं सभागृह आपण प्रत्येक जिल्ह्यात देतो आणि जवळपास प्रत्येक तालुक्यात येईल असं पाहतो. yavatmal मध्ये आत्ता आपण 5 तालुक्यात दिलं. त्यांनी नावं सांगितले, मी नावं सांगणार नाही, पण इथलं पोफाळीचं सांगून घेतो. ते पोफाळीचं मागच्या वेळेस तुमच्या जागेच्या अडचणीमुळे झालं नाही, यावेळेस मात्र ते झालंच पाहिजे, कारण 1 कोटीचं सभागृह आहे आणि त्याचं डिझाईन आपण बाहेर देशातले लोक आर्किटेक्ट मोफत NGO आहे ते मोफत करून दिलं, डिझाईन करून दिलं. जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या तिथे जाऊन त्यांनी त्यांचं बांधकाम कसं राहतं, त्याची ग्रील वगैरे वापरलेली आहे त्या पद्धतीने आणि पर्यावरणाला पूरक असं बांधकाम. लग्नाच्या वधूला राहण्यासाठी एक वेगळे, वराला राहण्यासाठी वेगळे अटॅच टॉयलेट्स आहेत, पाणी तिथेच मुरेल असं केलेलं आहे. आवाज घुमणार नाही हा पण प्रयत्न झालेला आहे, त्याच्यात आवाज घुमत नाही. असे लहान लहान गोष्टी पण झालेल्या आहेत आणि त्याची किंमत 1 कोटीची. तर हे पहिले कधीच होत नव्हतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने ती अस्मिता आपली जागृत झाली, आपण संघटित झाल्यामुळे झाली, हे लक्षात घ्या. आपण सर्व एक आलो की सरकार देणारच आहे. त्याच्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे की आपण संघटित. 300वी जन्मशताब्दी याचा कार्यक्रम मी पूर्ण भारतात घेत आहे, इथेच नाही, हे सभागृह फक्त इथे होत असतील पण भारतात घेत आहे. आपण म्युरल हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र त्याच्यात झालं त्याच्यावरच आहे, ते पूर्ण भारतात 15,000 कॉपीज डिस्ट्रीब्यूट. नागपूर चंद्रपूरला एक नाटक मोठं केलेलं आहे, आता सरकारतर्फे प्रत्येक जिल्ह्यात आपण करतो, कारण त्यांचे विचार पोहोचले पाहिजे, त्यांच्या विचारावर आपण चाललं पाहिजे.
आज तुम्ही पाहाल तर हे काम आधी होत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आज सगळ्या ग्रामपंचायतीत साजरी होते, होते की नाही? पण 2014 पूर्वी होत नव्हती. हे आपण एकत्र आल्यामुळे होतं. मी पाठपुरावा केला असेल पण आपण एकत्र आल्याशिवाय त्या पाठपुराव्याला काहीच किंमत नाही. आणि म्हणून धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा आवाज म्हणजे नाही एकजूट आली तरी चालते. धनगर एकजुटीचा हा आत्ता आवाज वाटतो. एकजूट आलं पाहिजे का नाही आलं पाहिजे? मी काही असं नाही म्हणत पक्षाच्या वर, आपल्यासाठी तर एकजूट आली. ह्या योजना ज्या आहेत त्या एकजुटीने मिळालेल्या आहेत. लक्षात घ्या, सरकारने दिल्या, आम्ही तुम्ही त्याचा पाठपुरावा केला, आमच्या समितीने पाठपुरावा केला, बाकीच्याही लोकांनी पाठपुरावा, असं म्हणत नाही की या पक्षातल्या लोकांनी, सगळ्यांनी केला. पण एकजूट नसेल तर त्या पाठपुराव्याला अर्थ नाही. ती एकजूट अतिशय महत्त्वाची आणि ती दिसली पाहिजे, दिसली पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं. दिसणार नाही तर लोकांना वाटेल का नाही काही. हा फरक आपण मागच्या 10 वर्षात बघतो. सोलापूर युनिव्हर्सिटीचं नाम विस्तार झालेला आहे, पुण्यश्लोक. जास्त तीव्रता नसेल मागणीची तरी मी सांगतो या दोन्ही गोष्टीचं आपल्याला कधीच महत्त्व नाही. एक सोलापूर युनिव्हर्सिटीचं नाम विस्तार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर युनिव्हर्सिटी, पण तेच काम या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीचं पण झालं, त्यांचा पण नामविस्तार झाला, झालं की नाही झालं? त्यांचं ते जे नामविस्तार झालं त्याचं.
हा काही राजकारणाचा विषय नाही. आम्ही राजकारणात आहोत, 25 वर्षापासून समाजकारणात आहोत, तर राजकारणाचं कुठं बोलावं आणि समाजकारणाचं कुठं बोलावं याचं आम्हाला भान आहे. 2014च्या आधी धनगराचं काही झालेलं नव्हतं, 2014 नंतरच सगळं झालं. अरे याच्या आधी खूप खस्ता खाल्ल्यात आपल्या लोकांनी, आयुष्याचे आयुष्य दिलेली. आणि त्यामुळं एखाद्या पक्षाचं बोलायला मी इकडे आलो नाही. मीही पक्षाचा मान्यवर नेता आहे, मी विधान परिषदेसाठी होतो, परंतु माझ्या लोकांच्या पुढे माझ्या पक्षाचं बोलून त्यांची मतं सावरून त्याच्या झोळीत टाकून मला राज्यसभा मिळते काय, विधान परिषद मिळते काय, हे कारस्थान करण्यासाठी मी उमरखेडमध्ये आलेलो नाही. कारण केवळ राजकारणामुळे माणसं पुढे पडतात असं नाही. ज्या समाजामध्ये वैचारिक सामर्थ्य जागृत असतं तो समाज पुढे जातो. आणि त्यामुळे या उमरखेडशी माझा नाते संबंध आहे. आता आपण मंडळी जी या ठिकाणी आलेले आहात ती बहुतेक वेळेला अनेक पालक पहिल्यांदाच आलेले असतात. त्याचं कारण मुला मुलींच्या सोयरीकी जुळवताना आपल्याला जात आठवते, त्याच्या आधी आठवत नाही आणि त्याच्यानंतरही आठवत नाही. मी कटू बोलतोय, पण शिरगिरे सर कटू बोलल्याशिवाय समाज सुधरत नाही. मी काय हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आलो नाही. तुम्ही मला वाण द्या आणि मी तुम्हाला वाण द्या, याच्यातून समाज पुढे जाणार नाही. ज्योतिराव फुलेंनी सांगितलं होतं की बहुजन समाजाचं दुखणं फार जुनं आहे, त्यामुळे त्याला कडू औषध द्यावं लागतं, गोड औषधाचं दुखणं नाही. आणि म्हणून आपल्या जमातीच्या संदर्भामध्ये बोलत असताना मी अनेक ठिकाणी बोलतो की 89 मध्ये आपल्याला NTCचं आरक्षण मिळाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी वर्ग वाढला, नोकरदार वर्ग वाढला, समाज दोन पावले पुढे पडला असं आपण म्हणतो. तर मग या कर्मचाऱ्यांनी, ज्यामध्ये प्राध्यापक आहेत, वकील आहेत, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, या मंडळींनी समाजाचं देणं म्हणून काय केलं हा एक रोकडा प्रश्न मी तुमच्यापुढे ठेवतो. मी ज्या विद्यापीठामध्ये शिकवतो त्या विद्यापीठामध्ये साधारणपणे 90 धनगर समाजाचे प्राध्यापक आहेत. त्याच्यापैकी किती प्राध्यापक धनगराच्या उत्थानासाठी, त्यांची वैचारिक जागृती व्हावी याच्यासाठी प्रयत्न करतात, हा प्रश्न आपण आलेल्या पालक मंडळींनी उपस्थित केला. म्हणजे फक्त लेकराबाळांच्या लग्नासाठी तुम्हाला जर जात आठवत असेल आणि बाकी तुम्ही मतात परिवर्तन करण्यासाठी जात उपयोगात आणत नाही, तुम्ही मेंढपाळाच्या अभ्युदयासाठी कधी जातीचा उल्लेख करत नाही, तुम्ही आरक्षणाच्या लढाई आहे, संविधानाच्या लढाई आहे, यामध्ये जात म्हणून कधीच सहभागी होत नसता. तुम्ही तुमची व्यक्तिगत प्रॉपर्टी वाढवण्यासाठी फक्त आरक्षणाचा उपयोग केलेला असेल तर समाज पुढे जाणार नाही. हे कटू जरी असलं तरी सत्य आहे. आणि त्यामुळे नावं घ्यायची. आणि अनेक लोकांच्या घरामध्ये मी पाहतोय अहिल्यादेवी होळकरांचा फोटो नाही, यशवंतरावांचा फोटो नाही, कारण आपल्याला माहीतच नाही. त्यांना विचारलं की कोण आहे तुम्ही? मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे. मग तुम्ही काही वाचलेलं नाही का? अरे बाबा, हा जातीनं ग्रस्त असलेला समाज आहे. आपण बोलताना म्हणत असतो फुले शाहू आंबेडकर वगैरे, हे फक्त बोलण्यात असतं. प्रत्यक्ष व्यवहारामध्ये मात्र जातीग्रस्त मानसिकतेनं व्यवहार होतात, हे वास्तव आहे. आणि त्यामुळे अहिल्यादेवींच्या बद्दल बोलायचं, मल्हाररावांच्या बद्दल बोलायचं, यशवंतराव होळकरांच्या बद्दल बोलायचं, याची जिम्मेदारी धनगराशिवाय कोणीच उचलत नाही. आणि म्हणून प्राध्यापक म्हणून आपलं काम आहे, शिक्षक म्हणून आपलं काम आहे की यांच्याबद्दल बोलणं, या इतिहासाचं प्रवक्तेपण करणं. आणि म्हणून इथे येताना सुद्धा मी हेच सांगितलं होतं, जटाळे असतील, तासके साहेब असतील किंवा वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आमच्यासारख्याचं काय काम, ते म्हणले नाही, प्रबोधन करायचं. आणि प्रबोधन नेहमीच वास्तवाला धरून असलं पाहिजे, त्यामुळे ते कटू असतं. आणि म्हणून बांधवांनो, माझी आपल्याला हात जोडून विनंती की एसटीचं आरक्षण मिळाल्यामुळे समाज पुढे जाईल ही अंधश्रद्धा. समाजामध्ये विचार करण्याची पात्रता शिक्षणामुळे ज्यांना लाभलेली आहे ती माणसं धडपड जेवढी करतील तेवढा समाज पुढे जाईल. तुमचं आरक्षण जात नाही. उद्या एसटीचं जरी आरक्षण आलं तर लाईन लावायला पहिल्यांदा कर्मचारी असतील, मेंढपाळ असणार नाही. आणि त्यामुळे जर मध्यम वर्गाचाच अभ्युदय होत असेल, मध्यम वर्गाचाच विकास होत असेल तर हे आरक्षण न मिळालेलं चांगलं, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं. आणि त्यामुळे केवळ आरक्षणाच्या कुबड्या घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत नाही. इथून बाजूलाच या ठिकाणी ज्यांनी राज्य केलं ते राजा नवसाजी नाईक यांनी बांधलेलं मंदिर आहे. किती धनगराच्या लोकांना माहिती आहे? अप्रतिम. आणि मी त्या ठिकाणी म्हणलो होतो, आमचे नुसते नाईक जरी आले असते तर इथं बसायला जागा राहिली नसती. परंतु सभागृहामध्ये काहीतरी बसून ऐकावं, एखाद्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करावं, याच्यासाठी भान असावं लागतं. आणि ते भान दुर्दैवानं आपल्या जमातीकडे नाही. आणि त्यामुळे संख्या खूप आहे. आम्ही 2 नंबरचे आहोत सांगत असतो मोठमोठे, पण कोणताही नेता धाडस करत नाही आज एखादा कार्यक्रम घ्यावा, मेळावा घ्यावा, कारण माणसं येतील की नाही याचा भरोसा नाही.
बरोबर. बरोबर.
आज वधूवर परिचय, आपल्या लेकीचं लग्न जुळवायला, लेकाचं लग्न जुळवायला आलेलेही लोक आहेत, मला माहिती आहे. हे जर समाजाच्या प्रश्नाच्या अनुषंगाने तुम्हाला बोलवलं असतं तर आज रविवारचा दिवस आहे, मटणाचा वार आहे, घरामध्ये मटण शिजवत असताना तुम्ही घरात पायावर पाय टाकून बसला असता. हे मला बोलावं लागतं. त्याचं कारण असं आहे की मागच्या 8 वर्षापासून आम्ही राजा नवसाजी नाईक हा विषय शोधून काढतो, त्याच्यावर काम करतोय. असे अनेक विषय आहेत. समाजाच्या परंपरा समाजाला माहिती नाही. या ठिकाणी सगळं रायकाचं राज्य होतं. हा जो पैनगंगेचा काठ आहे हा आपल्या पूर्वजांच्या तलवारीने खणखणलेला काठ आहे. आपल्या लोकांनी राज्य केलेला.